यावर्षी
मागच्या वर्षी तिकडे होता ना.
पप्पा, एक मिनिट, मी वर्षा.
मी सर्वप्रथम Maharashtra तल्या तमाम 11 कोटी 43 लाख जनतेला आणि YAVATMAL समस्त यवतमाळकर नागरिकांना गणपती बाप्पांच्या आगमनाप्रित्यर्थ गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. Maharashtra वर विशेषतः विदर्भात यावेळेस जे निसर्गाने अतिवृष्टीमुळे जे संकट आलं, त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती ईश्वर गणपती बाप्पा प्रदान करो आणि त्यांच्या आनंदात कोणतंही विरजण पडणार नाही या सगळ्यांची खातरजमा सरकार आणि काळजी ही सरकार घेईल, हा त्यांना मी विश्वासही देतो. त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.